नमस्कार बांधवांनो, गुड मॉर्निंग. तर आपण आज आणखी काही उमेदवारांना पाठिंबा देत आहोत, त्यांची नावं जाहीर करत आहोत. अहमदपूरमध्ये आपण बाबासाहेबजी पाटील यांना पाठिंबा देत आहोत, दिलेला आहे. कन्नडमध्ये, औरंगाबाद जिल्हा कन्नडमध्ये आपण हर्षवर्धनजी जाधव यांना पाठिंबा देत आहोत. बीडमध्ये आपण ज्योतिताई मेटे यांना पाठिंबा देत आहोत. तर तिकडे पुण्यामध्ये खडकवासला मतदारसंघामध्ये रमेश वांजळे यांचे पुत्र यांना आपण पाठिंबा देत आहोत. आणि तिकडं मुंबईमध्ये राज ठाकरे यांचे पुत्र, माहीममध्ये अमित ठाकरे यांना पाठिंबा देत आहोत. आणि इकडं संभाजीनगरमध्ये इम्तियाज जलील यांना पाठिंबा देत आहोत. आणि इकडं कोकणामध्ये नारायण राणे यांचे चिरंजीव, ज्येष्ठ चिरंजीव निलेश राणे यांना आम्ही पाठिंबा देत आहोत. सुराज्य क्रांती यांना पाठिंबा देत आहे. तर जनतेला, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आमची विनंती आहे की यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. हे एक चांगले ह्युमन बिईंग आहेत, चांगले सद्ग्रस्त आहेत, सुशिक्षित आहेत, सुसंस्कृत आहेत, जनतेच्या अडीअडचणीला धावून जाणारे आहेत, जनतेच्या सुखदुःखाचे साथी आहेत. ते चांगले लोकप्रतिनिधी होऊ शकतात, जनतेचा ते विकास करू शकतात. आणि या सगळ्या क्रायटेरिया पाहून, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून आम्ही यांना पाठिंबा दिलेला आहे, पाठिंबा दिलेला आहे. तर बांधवांनो, तुम्ही देखील निवडून आल्यानंतर आम्हाला विसरू नका, जनतेला विसरू नका, आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विसरू नका. चांगले जनसेवक व्हा, चांगले लोकसेवक व्हा, चांगले लोकप्रतिनिधी व्हा आणि जनतेचा, महाराष्ट्राचा आणि आपल्या आपल्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करा, विकास करा, विकास करा. आम्ही यांना पाठिंबा दिलेला आहे कारण हे चांगले ह्युमन बिईंग आहेत, हे चांगलं कार्य करू शकतात, त्यांच्यामध्ये जनतेचा विकास करण्याची कॅपॅसिटी आहे, सामाजिक ऐक्य निर्माण करू शकतात, सर्व जाती धर्मामध्ये बंधुभाव निर्माण करू शकतात.
आणि महत्त्वाचं म्हणजे मतदारसंघाचाही विकास करू शकतात. हे आमचे सर्व बांधव आहेत आणि चळवळीतले सहकारी आहेत, सहकारी आहेत. त्यामुळं जनतेनं यांना आशीर्वाद द्यावा आणि यांना प्रचंड बहुमतानं निवडून आणावं, अशी विनंती देखील आम्ही जनतेला करत आहोत. जनतेचे काही प्रश्न असतील, समस्या असतील, त्या सोडवण्याची जबाबदारी आमची राहील, आमची राहील, आमची राहील. Thank you, thank you, thank you.